Gangakhed तालुक्यातील शेंडगाव गाव शिवारामध्ये अज्ञात चोरट्यांनी शेतात लावलेल्या मोटारीचे वायर आणि इतर साहित्य चोरी केल्याची घटना घडली आहे. दहा ते बारा शेतकऱ्यांचा वायर चोरी करण्यात आले आहेत, ज्याची अंदाजे किंमत तीन लाख रुपये असल्याची माहिती शेतकऱ्यांकडून देण्यात आली आहे. मागील काही दिवसात गंगाखेड ग्रामीण भागामध्ये अशा चोरीच्या घटनात दिवसेंदिवस वाढ होत आहे आणि त्यामुळे ऐन हंगामामध्ये शेतकऱ्यांनी शेतीला पाणी द्यायचं कसं असा प्रश्न उभा राहिला आहे. याकडे पोलिसांनी लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होत आहे.
चंद्रकांत रघुनाथ आंधळे, शेंडगा.
हं. हां, तुमचं नुकसान किती झालं?
आपलं नुकसान कमी कमी तीस हजाराकडे गेले सर. कारण का मोटरा उपशिल्यात, वायर नेलेत, पाट्याचे पिना काढून टाकल्यात, वायर नेलेत.
हां हां.
आपलं एवढं नुकसान झालंय.
अंदाजे तुमच्या शिवारामध्ये किती जणांचं झालं आहे नुकसान असं?
असं कमीत कमी सात आठ दहा माणसाचं झालंय.
बरं बरं. हे किती दिवसापासून चालू आहे असं? ह्याच्या अगोदर झालं होतं का?
हे ज्यावेळेस त्या लोखंडी मोटरा होत्या त्यावेळेस आज पाच सात वर्षापासून आम्हाला असाच त्रास व्हायला आहे.
हां हां.
ते बी वायर नेलेत, पण आम्ही आणू आणू बसवलेत, पण आता फार नुकसान आमचं मोठं झालंय.
तुमची मग काय शासनाकडे काय मागणी आहे?
शासनाकडे आमचं हे ते लोक पकडावे, शासनाला विनंती आहे आमची.
हं.
नसेल तर आम्ही कलेक्टर साहेबाकडे जाऊन बसणार आहे.
ठीक आहे.
साहेबाला म्हणणार एवढं आमचं उत्पन्न, आता गव्हाचं उत्पन्न आहे, टमाट्याचं आहे, मिरची लावलेली आहे, आता पाणी द्यायला मला नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल.
मी जाऊन कलेक्टर साहेबाचे पाय धरून बसतो. मला आता पर्याय नाही, मला खायला सुद्धा नाही.
चालते.
प्रतिनिधी Rajkumar Munde, D L P news, Gangakhed.